हळुवार बहरेल प्रीत ही आपली. भाग 9. अक्षिता संध्याकाळी घरी आली तेव्हा सगळेजण डायनिंग टेबलजवळ उभे होते. नक्कीच काहीतरी घडलं असणार, नाहीतर हे सगळे एकत्र कसे? आणि ही मुलगी कोण आहे जी वीरसमोर उभी आहे? मला यांच्या फॅमिली मॅटरमध्ये पडण्याचा काहीच अधिकार नाहीये, असं म्हणून अक्षिता रूममध्ये जाऊ लागली. थांब, पाठीमागून आवाज आला. तसं ती जागेवरच थांबली. तिने मागे वळून पाहिले तर थांब हा आवाज तिच्यासाठीच होता हे ती समजून गेली. सगळेजण तिच्याकडेच बघत होते. ही मुलगी कोण आहे? तनिषा सगळ्यांकडे बघत बोलली, पण कोणीच काही बोललं नाही. आंटी, तुम्हीच सांगा, कोण आहे ही मुलगी? कोणीही तिच्या प्रश्नाचे उत्तर देत नाहीये हे पाहून तनिषा थोडी चिडत बोलली. वीर घेऊन आलाय त्या मुलीला, रमाबाई पटकन बोलून गेल्या. का? कशासाठी? तनिषा. अगं ती अनाथ आहे, तिच्या मागे पुढे असं कोणीच नाही. वीर तिला मदत करण्याच्या हेतूने इथे घेऊन आलाय, रमा बोलल्या. आणि अनाथ हा शब्द ऐकून अक्षिताला मात्र घरच्यांची आठवण आली. माझे आई बाबा असतानाही मी त्यांना सांगू शकत नाही की माझे आईवडील आहेत, मी अनाथ नाहीये, अक्षिता मनातच विचार करू लागली. का अनाथ आहे म्हणजे अनाथ आश्रमसुद्धा आहेतच ना, तिथे जाऊन राहायचं होतं हिने, इथे कशाला आली? का श्रीमंत घरातली मुलं दिसली की त्यांच्या मागे मागे करायचं आणि त्यांना फसवायचं, हे तर लक्षण नाही ना? तनिषा बोलली आणि अक्षिताच्या डोळ्यात पाणी आलं. ए, ही तुझी नाटकं आहेत ना ती बंद कर. मी आहे म्हणून फक्त एवढंच बोलतीये, पण जर मॉम असती ना तर ती काय काय बोलली असती याचा तू विचार पण नाही करू शकत, तनिषा अक्षिताला म्हणाली. बस तनिषा, मगापासून तुझं ऐकून घेतोय ना तरीही तुझं तोंड चालूच आहे. अक्षिताबद्दल काहीही बोललेलं मला सहन होणार नाही, कारण तिला मी इथे माझ्या जबाबदारीवर घेऊन आलोय. इतक्या वेळापासून शांत असलेला वीर एकदम कडक आवाजात बोलला. ती तुझी जबाबदारी नाहीये वीर, तुझी जबाबदारी मी आहे. माझ्याशी लग्न ठरलं होतं तुझं, यापुढे माझी जबाबदारी तुलाच तर घ्यायची आहे, तनिषा बोलली आणि अक्षिता शॉक होऊन वीरकडे पाहतच राहिली. तनिषा दिसायला खूप सुंदर होती. घारे डोळे, मानेपर्यंत केस होते, जीन्स टॉप घातला होता. बघताना तर ती एखाद्या श्रीमंत घरातली मुलगी वाटत होती. म्हणजे वीरचं लग्न फक्त ठरलं होतं पण ते झालं नव्हतं हे अक्षिताला समजलं होतं. हे बघ वीर, मी डॅडना समजवते, त्यांचा तुझ्याबद्दल काहीच गैरसमज नाहीये. त्यांना फक्त तू लग्नातून न सांगता निघून गेलास याचाच फक्त प्रॉब्लेम आहे. आणि मलाही तुझ्याशी पुन्हा लग्न करायला आवडेल, कारण की प्रेम केलंय रे तुझ्यावर आणि एकदा केलेलं प्रेम विसरता येत नाही, तनिषा.
तोही या लग्नाला तयार आहे. रमा बोलल्या आणि वीरने त्यांच्याकडे एक कटाक्ष टाकला आणि तो रूममध्ये निघून गेला. अक्षिताही तिच्या रूममध्ये जाऊ लागली. तोच तनिषा तिच्या समोर येऊन उभी राहिली आणि अक्षिता जागेवरच थांबली. काय झालं? अशी का बघतेस माझ्याकडे? तनिषा. नाही, तुम्ही ते आडवं येऊन उभ्या राहिलात ना. अक्षिता तनिषाकडे बघत बोलली आणि तनिषाच्या चेहऱ्यावर रागीट छटा उमटल्या. मी कुठेही येऊन उभी राहीन, त्याच्याशी तुझा काय संबंध गं? या घरची होणारी सून आहे. मी कुठे उभं राहायचं कुठे नाही ते माझं मी बघेन. तनिषा एकदम कडक आवाजात बोलली. तिच्या बोलण्याने एवढ्या वेळापासून अक्षिताच्या डोळ्यात जे पाणी आलं होतं ते वाहू लागलं. अक्षिता तिथून पळत रूममध्ये निघून गेली. तिच्या पाठोपाठ पिहूही गेली. अंकल, ही मुलगी इथे कधीपर्यंत राहणार आहे? तनिषा. ते अजून मलाही माहीत नाही, पण तिची लवकरात लवकर बाहेर सोय करावी लागेल. प्रकाशराव तनिषाला म्हणाले. तुम्ही काहीही करा, पण ती मुलगी जास्त दिवस मला या घरात नकोय. तनिषा बोलली आणि ती पाय आपटत बाहेर निघून गेली. रमाताई, तुम्ही म्हणालात म्हणून मी तनिषाला इथे घेऊन आलोय, पण इथे तर काहीतरी वेगळंच पाहायला मिळतंय. वीर एका मुलीला घेऊन आलाय, तेही तरुण मुलीला. घरात तरुण मुलगा असताना असं दुसऱ्या मुलीने घरात येऊन राहणं शोभतं का? शशिकांत आवाजात जरब आणत बोलले. तुम्ही अजिबात काळजी करू नका. या मुलीचा लवकरच आम्ही काही ना काहीतरी बंदोबस्त करू. ही मुलगी फार दिवस या घरात नाही राहू शकणार. रमा आश्वासन देत बोलल्या. तुम्हाला जे काही करायचं आहे ते लवकरात लवकर करा. जेव्हा माझी मुलगी या घरात सून म्हणून येईल तेव्हा ही मुलगी या घरातून बाहेर गेलेली असायला हवी. शशिकांत पुन्हा आवाज चढवून म्हणाले. सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. प्रकाशराव धीर देत बोलले. येतो आम्ही. असं म्हणून शशिकांत घरातून बाहेर पडले. हे बघा, तुम्ही काहीही करा, पण वीरला जरा समजवा. जर तो या लग्नाला तयार असेल तर आपल्यासाठी चांगलं आहे. जर तो या लग्नाला तयार नसेल तर येणाऱ्या संकटांनाही सामोरं जायला आपल्याला तयार राहावं लागेल. रमा. अरे पण तुम्ही तुमच्या फायद्यासाठी माझ्या नातवाचं आयुष्य का पणाला लावताय? पार्वती आवाज चढवत बोलल्या. आई, तू यामध्ये अजिबात पडू नकोस. काहीही झालं तरी तनिषाच या घरची सून होणार. प्रकाशराव. अरे पण त्या मुलीचं वागणं बघितलं का जरा तरी? घरात आल्यावर मोठ्यांच्या पाया पडायचं असतं, एवढेही संस्कार नाही आहेत तिचे आणि ती या घरची सून होणार. पार्वती. आई, तनिषा खूप चांगली मुलगी आहे. आत्ताच तिचं लग्न मोडलं म्हणून कदाचित तिच्या लक्षात नसेल राहिलं. तिचा स्वभाव खूप छान आहे. आता बघितलं ना, त्या दुसऱ्या मुलीला घरात ठेवून घेतलं तरीही ती तिच्याशी काही वाईट वागली नाहीये. रमा.
आता हे सगळं तू मला शिकवणार आहेस का? तुझ्यापेक्षा चार पावसाळे जास्त बघितलेत मी. लोकांना बघताच त्यांचा स्वभाव समजतो मला. आणि सासरी येताना साडी घालावी किंवा ड्रेस घालावा एवढंही कळत नाहीये का त्या मुलीला? जीन्स टॉप घालतीये. पार्वती दातओठ खात बोलल्या. आई, एकदा मुलीचं लग्न मोडलं की तिची काय अवस्था होते हे तर तुला चांगलं माहीत असेलच ना? आणि ती तर एवढ्या मोठ्या बिझनेसमनची मुलगी आहे याची सगळीकडे चर्चा झाली असेल. आणि कालपासून तर तिने स्वतःला रूममध्ये कोंडून घेतलं होतं. मिस्टर शशिकांत सांगत होते की तिने कालपासून काहीच खाल्लं नव्हतं. तिला वीरला भेटायची इच्छा होती, त्याशिवाय ती काहीही खाणार नव्हती. म्हणून ते तिला इथे वीरला भेटण्यासाठी घेऊन आले. हेच आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. प्रकाशराव पार्वतींना समजावत बोलले. तुमच्या बिझनेसच्या गोष्टी मला कळत नाहीत, पण जर तुमच्या याच बिझनेसमुळे जर माझ्या नातवाचं आयुष्य खराब झालं ना तर सोडणार नाही तुम्हाला. पार्वतींनी एकदम ठणकावून सांगितलं आणि त्या रूममध्ये निघून गेल्या. रमा, मला नाही वाटत की आई हे लग्न होऊन देईल. प्रकाशराव रमांना बोलले. आईंना कसं समजवायचं ते मी बघते. तुम्ही फक्त वीरला समजवण्याकडे लक्ष द्या. रमा. अगं पण तो असं लग्नातून निघून गेला होता. तो पुन्हा लग्न करायला तयार होईल का? प्रकाशराव. त्याला तयार व्हावंच लागेल. त्याच्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाहीये. रमा एकदम कडक आवाजात बोलल्या आणि प्रकाशराव तिथून निघून गेले.